इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे संक्रांती. खरं तर संक्रांती हा तीन दिवसाचा सण असतो. पहिला दिवस भोगीचा असतो, दुसरा दिवस मकर संक्रांतीचा असतो आणि तिसरा दिवस हा किंक्रांत, ज्याला आपण करदिन असं म्हणतो. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी सण कसा साजरी करावा, भोगी सणाचं महत्त्व काय आहे, कुठले करावयाचे उपाय, तेच आपण आज बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये भोगी सण का साजरी करावा, भोगी सणाच्या दिवशी आपलेही भोग कमी व्हावे. प्रत्येक जण जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याचं काही ना काही गाठोडं घेऊन येत असतो. कोणी कोणी उपभोग घेण्यासाठी आहे तर कोणी कोणी भोग भोगण्यासाठी आहे. आणि देवीने संक्रासुराचा वध हा मकर संक्रांतीच्या दिवशी केला होता आणि किंक्रासुराचा वध हा किंक्रांतीच्या दिवशी केला होता. पण ह्या दोघांचे पण भोग संपले होते ते भोगीच्याच दिवशी. म्हणून ह्या भोगीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या सुद्धा आयुष्यातील जे काही भोग आहे, वाईट भोग, त्याचा नाश व्हावा, ते भोग कमी व्हावे म्हणून आजचा दिवस म्हणजे भोगीचा दिवस खूप खरंच खूप महत्त्वाचा आहे. आता काय करायचं आहे महत्त्वाचे उपाय ते बघूया. बघा, मकर संक्रांती किंवा पौष महिना हा सूर्य उपासनेचा अतिशय महत्त्वाचा महिना आहे आणि त्यातल्या त्यात दोन हजार सव्वीस हे सूर्याचं वर्ष आहे. म्हणून दोन हजार सव्वीस मध्ये फक्त पौष महिना आहे म्हणून नाही, पण संपूर्ण दोन हजार सव्वीस मध्ये आपल्याला सूर्याची उपासना करणं खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. सूर्य हा आपल्याकडनं कुठली पण अपेक्षा न करता रोज आपल्याला त्याचं दर्शन दे-, देतो आणि एकमेव सूर्यदेवच आहे की ज्यांना आपण रोज बघतो, आपल्या डोळ्यांनी आपण सूर्यांना बघ-, बघत असतो. भोगीच्या दिवशी आपलेही भोग कमी व्हावे, आपल्या पण भोगाची तीव्रता कमी व्हावी, आपले पण जे काही संकट आहे, जे भोग आहे त्याचा नाश व्हावा म्हणून भोगीच्या दिवशी करावयाचे काही उपाय. सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ टाकावे आणि मग आंघोळ करावी असं म्हटलं गेलं आहे. तर आता लहान मुलं असतील अगदी दीड दोन वर्षाचे, त्यांना पण बारीक थोडीशी तीळ टाकायची आणि आंघोळ करायची असं म्हटलं गेलं की भोगी, संक्रांत आणि किंक्रांत ह्या तीन दिवशी जर पांढरे तीळ टाकून आंघोळ केली तर आपल्याला ऋतू बाधत नाही, येणारा ऋतू आहे जो बाधत नाही. बघा, आता वातावरण असं झालं आहे की कधी कधी खूप थंडी पडते तर काही दिवसांनी लगेच थंडी गायब होते, परत थंडी येते. हे बदलते ऋतुमान आहे. आपल्यासारख्या लोकांना त्रास होतो, तर ते लहान पोरांना नवीन ऋ-, ऋतू झेलण्यासाठी खूप त्रास होतो. आणि आजकाल नवीन ऋतू काय, प्रत्येक वर्षाचा ऋ-, ऋतू झेलण्यासाठी आपल्याला सुद्धा त्रास होतो. म्हणून ह्या भोगीचा अवचित्त साधून थोडेसे तरी पांढरे तीळ आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आणि आपल्याला आंघोळ करायचे आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे, अ, त्याच्यानंतर भोगीच्या दिवशी लवकर उठावं आणि सूर्याला अर्घ्य द्यावं. होय, आता सूर्याला जल अर्पण करावं म्हणजे अगदी दहा अकरा बारा नाही, जेव्हा सूर्य तापलेला असतो तेव्हा त्याला जल अर्पण करत नाही. सूर्य जेव्हा उगवता असतो कमीत कमी साडेआठ वाजेपर्यंत खरं तर लवकरच, पण कमीत कमी साडेआठ वाजेपर्यंत उठून सूर्याला जल अर्पण करावं. त्या सूर्याला जेव्हा आपण जल घेतो तेव्हा तांब्याचा तांब्या घ्यावा, त्याच्यामध्ये पाणी टाकावं आणि पांढरे तीळ टाकावे, हळदी कुंकू अक्षता अर्पण करावी, फूल अर्पण करावं, त्या पाण्यामध्ये टाकावं आणि ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करावा जोपर्यंत जल आपण अर्पण करताय. आणि लक्षात ठेवा, जल तुम्ही बाहेर जाऊनही अर्पण करू शकता, तुम्ही तुमच्या घरातही अर्पण करू शकता, मग ती ड्राय बाल्कनी असो, बाल्कनी असो, खिडकी असो, पण जेव्हा जल अर्पण करता त्याच्या खाली एखादी बादली, एखादं पातेलं ठेवा की जेणेकरून ते पाणी, सूर्याला अर्पण केलेलं पाणी त्या पातेल्यात येईल आणि ते पाणी तुम्हाला तुळस सोडून कुठल्या पण झाडाला टाकायचं आहे. याचं कारण सांगते. जेव्हा आता ठीक आहे तुम्ही गच्चीवर पाणी अर्पण करता, नेहमी सांगते पण आता परत परत सांगते, जेव्हा तुम्ही काय तुम्ही गच्चीवर अर्पण करता तेव्हा ते लगेच पाणी वाळून जातं, पण जेव्हा तुम्ही घरात असता किंवा गॅलरीत असता, तुम्ही ते सूर्याला जल अर्पण केलं आहे, मग कोणतरी येतं त्या त्या पाण्यावर पाय ठेवतो, नाहीतर अजून ते पाणी ओलांडल्याच जातो, तर याने दोष निर्माण होता, कारण ते जल तुम्ही सूर्याला अर्पण केलं आहे. भगवान शंकरांना जल अर्पण केल्यावर ते पाणी ओलांडतो का आपण? त्या पाण्यावर पाय चुकून जरी पडला तरी आपल्याला दिवसभर वाईट वाटतं. हे सुद्धा त तसंच आहे, ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला अर्पण करू शकता. तिसरं, उपभोग भोगण्यासाठी काहीतरी चांगलं मिळावं याच्यासाठी आपले दोष कमी व्हावे लागतात. बघा, पितृदोष हा जेमतेम सगळ्यांनाच असतो आणि जरी नसला तरी पितरांची कृतज्ञता म्हणून पितरांची सेवा करणं खरंच खूप महत्त्वाचं असतं. रोज कोण पितरांची सेवा करतं सांगा, कोणालाही जमत नाही. भोगीच्या दिवशी आदित्य हृदय स्तोत्रम तुम्ही युट्यूबला ऐकू शकता दिवसभर, कधी पण सकाळी ऐकलं तर अगदी उत्तम. सूर्याला जल अर्पण केल्या केल्या पहिले आदित्य हृदय स्तोत्रम तुम्ही ऐकू शकता. दुसरं, या दिवशी पितरांची सेवा करणं खरंच महत्त्वाचं आहे. भोगीच्या दिवशी आपले भोग कमी होण्यासाठी, कारण गुरूंची सेवांबरोबर कुळदेवाची सेवा, कुळदेवीची सेवा, त्याच्याबरोबर पितरांची सेवा. रोज रोज पितरांची सेवा कोण करतं? पंचमहायज्ञ मी माझ्यावरनं सांगते, महिन्यातून चार दिवस तर स्किप होता, पण कधी कधी अजून पाच सहा दिवस म्हणजे एक दोन दिवस, म्हणजे त्या चार दिवसाच्या व्यतिरिक्त सुद्धा एक दोन दिवस असे होता की ती सेवा करून म्हणजे राहून जाते. म्हणून अमावास्याच्या दिवशी पितरांची सेवा करणं महत्त्वाचं असतं. पितृपक्ष आलं की आपल्याला फक्त आपले पितृ आठवतात, वर्षभर आपण करत नाही आणि हे चुकीचं आणि हेच खरं चुकतं आपलं. म्हणून जेव्हा आपण वीर जेव घालतो, धुलिवंदनाच्या दिवशी वीर जेव घालणं ते सुद्धा महत्त्वाचं आहे. अमावास्याच्या दिवशी पितरांची सेवा करणं, त्यांच्या नावे दान धर्म करणं महत्त्वाचं आहे. आणि भोगीच्या दिवशी सुद्धा पितरांची सेवा तेवढीच महत्त्वाची आहे. आता पितरांची सेवा कधी करतो? जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो, म्हणजे बारा साडेबारा एक किंबहुना अकरा साडे अकराला सुद्धा तुम्ही पितरांची सेवा करू शकता, पण बाराच्या दरम्यान केली तर उत्तमच. काय सेवा करायची आहे?
म्हणजे अर्थात जेव्हा सूर्याला जल अर्पण करतो आपण, त्याच्यानंतर आदित्य हृदय स्तोत्र वाचतो, देवाची देवपूजा करतो. त्याच्या आधी काय करायचं असतं, पितरांची सेवा करायची असते. पितरांची सेवा काय, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे पितृस्तुती स्तोत्रम आहे त्याचं पठण करायचं आणि मग आपण देवपूजा करायची. भोगीच्या दिवशी काहीही नाही झालं तरी देवपूजा चुकवायची नाही. लोक म्हणतात कोरडी देवपूजा करा, अशी देवपूजा करा. जी नियमितपणे आपण देवपूजा करतो, स्वच्छ देवांना स्नान घालून, बऱ्याच बायका आहेत ज्या बिचाऱ्या सकाळी उठून कामाला जातात तरी सुद्धा देवपूजा करून जातात किंवा त्यांच्या घरातले तरी कोणीतरी देवपूजा करतात. आता पितरांच्या नावे ह्या दिवशी तुम्ही कावळ्याला घास देऊ शकता, तुम्ही पंचमहायज्ञ करू शकता. तेही नाही शक्य होत तर आपल्या घरातली जी दक्षिण दिशा आहे तिथे दुपारी बारा वाजता तुम्हाला दिवा लावायचा आहे. दुपारी बारा वाजता, संध्याकाळी पण तुम्ही लावू शकता, पण जो दिवा तुम्हाला सांगते ना तो दुपारी बारा वाजता कणकेचा दिवा करायचा. पितरांच्या स्मरणार्थ तुम्ही फोटो पण ठेवू शकता. नाही शक्य होत तर फक्त एक वाटी घ्या किंवा डिश घ्या, त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवा, त्याच्यावर तो दिवा लावा. दिवा लावल्यावर दोन मुठडे तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, केले तर उत्तमच. तो दिवा लावायचा, दोन वाती मिळून एक वात करायची. तिळाचं तेल असेल तर अतिशय उत्तम, नाही शक्य होत तर घरातलं कुठलंही तेल टाका आणि त्या वात त्या दिव्यामध्ये त्या तेलामध्ये तुम्हाला दोन लवंगा आणि काळे तीळ टाकायचे. लक्षात घ्या, हो, दोन लवंगा आणि काळे तीळ. ही सेवा कधी करायची? दुपारी करायची. दुपारी म्हणजे अगदी दीड दीडपर्यंत केली तरी चालेल. दक्षिण दिशेला तो दिवा लावायचा आणि पितृअष्टकम म्हणायचं. नाही काही येत, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. आता हा मंत्र जप किती वेळात करावा? तुम्हाला जसं शक्य होईल एकावन्न वेळा, एकवीस वेळा, जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही करू शकता. आणि तो दिवा शांत झाला की तो तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकता. अगं ताई, आम्ही बाहेर गावी म्हणजे आम्ही बाहेर कामाला जातो, दुपारी तर आम्ही घरात नाही राहणार, मग काय करू शकता? जेव्हा तुम्ही संध्याकाळी घरी येता ना तेव्हा संध्याकाळचा दिवा हा घराच्या बाहेर तुम्हाला लावायचा आहे. जेव्हा आपण पितरांसाठी दिवा लावत असतो बघा, तर त्याच पद्धतीने तोही कणकेचाच असावा, तो डायरेक्ट जमिनीला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यावी. तुम्ही एका डिशमध्ये ठेवू शकता किंवा एखाद्या चौरंग पाटावर तुम्ही तो दिवा ठेवू शकता आणि दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही पितरांचं स्मरण करू शकता. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ आणि दोन लवंगा टाकायच्या आहे. बघा, सकाळी लावला सॉरी दुपारी लावला दिवा तर उत्तमच, पण ज्यांना नाही शक्य होत त्यांनी संध्याकाळी करावं. आता मी तर घरा घरातच असते, मी माझं तुम्हाला सांगते मी काय करणार आहे, दुपारी तो दिवा लावून घेणार आहे आणि संध्याकाळी सुद्धा दिवा लावून लावणार आहे. मी दोन्ही पण वेळा दिवा लावणार आहे. मग दोन्ही वेळा दिव दिवा लावणार असेल तर दोन्ही पण वेळा त्या लवंगा आणि काळ्या तीळ टाकायचे का? तर होय, दोन्ही पण वेळा तुम्ही टाकू शकता.
दोन्ही वेळा टाकलं तरी चालेल, एकदा टाकलं तरी चालेल, आणि एकदा टाकणार असेल तर ते दुपारीच टाका, तुमची इच्छा. आणि अगदी तीन चार काळे तीळ आणि दोन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे आणि टाकायच्या आणि पितरांना स्मरण करायचं आहे. मी सकाळी पण करणार आहे आणि मी संध्याकाळी पण करणार आहे. नक्कीच उपभोग घेण्याचा दिवस आहे आणि मेन म्हणजे उपभोग मिळू नये मिळू आपले भोग कमी करण्याचा दिव दिवस आहे. पितरांना तीच प्रार्थना करायची की तुम्ही जिथे कुठे आहात ती प्रार्थना करणं म्हणजे त्यांच्याकडनं काही मागणं नाही, पितरांकडनं कधीच काही मागायचं नसतं, त्यांच्या स्मरणार्थ दान करायचं असतं. आणि नक्कीच भोगीच्या दिवशी सुद्धा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दान करू शकता. आणि जी काही सेवा सांगितली आहे ती तुम्ही आवर्जून करावी. तो जो दिवा आहे तो शांत झाला की दुसऱ्या दिवशी तुम्ही बाहेर टाकू शकता. आता दिवा कुठे लावायचा तर तो घराच्या बाहेर लावायचा. मी माझ्या घरातून बाहेर जाते तेव्हा माझी डावी बाजू आणि माझ्या घरात प्रवेश करते तेव्हा माझी उजवी बाजू, या पद्धतीने तुम्हाला दिवा लावायचा आहे. नक्कीच आयुष्यातले सगळ्यांचे भोग कमी होऊन जाऊ दे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ना सुख समाधान आनंद नांदू दे, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.